मिरजेत नशेच्या गोळ्यांची विक्री, एकाला अटक, आठशे नव्वद टॅब्लेट्स जप्त. नशामुक्त भारत अंतर्गत सांगली एलसीबीची कारवाई. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत औषधी गोळ्यांची नशेसाठी विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून आठशे नव्वद टॅब्लेट्स जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. जुनेद शब्बीर शेख वय एकतीस, राहणारा बुधवार पेठ, मिरज असे अटक केलेल्याचे नाव आहे. केंद्र शासनाने नशामुक्त भारत अभियान राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अभियानाअंतर्गत सांगली अंमली पदार्थ विक्री, तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टास्क फोर्सच्या बैठकीत दिल्या आहेत. त्यानुसार एलसीबीचे निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे एक विशेष पथक तयार केले होते. पथक मिरज शहरात गस्त घालत असताना पथकातील अतुल माने यांना एक तरुण मिरजेतील मार्केट यार्ड परिसरात नशेच्या गोळ्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या परिसरात सापळा रचला होता. त्यावेळी जुनेद तेथे थांबल्याचे तसेच त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील प्लास्टिकची पिशवीची तपासणी केल्यावर त्यामध्ये गुंगी येणाऱ्या औषधी गोळ्या सापडल्या. त्याबाबत त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने त्या गोळ्यांची नशेसाठी विक्री करण्यासाठी आल्याची कबुली दिली. त्याला अटक करून महात्मा गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, बाबासाहेब माने, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्ध खोत, सागर लवटे, रोहन घस्ते, गणेश शिंदे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.